नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, चांदवड शहरामध्ये बाजार चौफुलीवरती रेस्ट हाऊसच्या समोर पतंगाचं एक मस्त मोठं दुकान लागलेलं आहे. चौदा तारखेच्या रात्री आम्ही पतंग आणि दोरा घेण्यासाठी गेलो होतो. तर तिकडे पाच रुपयापासून तर जवळपास सत्तर रुपयापर्यंत पतंगांची किंमत होती आणि दहा रुपयापासून ते जवळपास शंभर रुपयापर्यंत फिरकी किंवा चक्री साध्या दोऱ्याची मिळत होती. आम्ही त्यांना विचारलं, नायलॉन मांजा आहे का? तर ते म्हणे, आम्ही नायलॉन मांजा विकतच नाही. तर असंच सर्वांनी नायलॉन मांजाला बायकॉट करा. पक्ष्यांची आणि स्वतःची पण काळजी घ्या. सर्वांनी आनंदाने मकर संक्रांत साजरी करा, पतंग उडवा. लहान मुलांचे आणि इतर ग्राहकांची बघा किती गर्दी आहे. रात्रीचे जवळपास साडेआठ वाजले होते, पण पतंगप्रेमींची पतंग खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि खूप सुंदर सुंदर पतंग मिळत होत्या. पतंगांची क्वालिटी पण छान आहे. रिकाम्या फिरक्या आहेत, साधा दोरा आहे, रंगीत दोरा आहे. तर तुम्हालाही जर पतंग घ्यायचे असतील आणि तुम्ही चांदवड शहरामध्ये पतंग शोधत असाल तर नक्की बाजार चौफुलीवर रेस्ट हाऊसच्या समोर या, सुंदर पतंग मिळून जातील.